काम करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, अरे महापालिकांच्या अधिकाऱ्यांचा, अरे या महापालिकांच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे मैदान आमच्या हक्काचं, अरे मैदान आमच्या हक्काचं, अरे आमचा येलगाव, अरे आमचा येलगाव, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने कोल्हापुरातील महात्मा गांधी मैदान येथे अभिनव आंदोलन करण्यात आले. शहरातल्या मध्यवस्तीत असणाऱ्या महात्मा गांधी मैदानासाठी 5 कोटी रुपयांचा निधी खर्च झाला असून देखील दोनच दिवस पडलेल्या पावसाने या मैदानाचं तळ्यात रूपांतर झालेलं आहे. विशेष म्हणजे 365 दिवसापैकी 300 दिवस या मैदानात पाणी साचून राहतं. त्यामुळे 5 कोटी रुपयांच्या प्रतिकात्मक नोटा उधळून हे अभिनव आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातील शिवाजी पेठेमधील वरुण तीर्थवेश येथे ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी असलेले महात्मा गांधी मैदान आहे. शहरातील खेळाडू आणि विद्यार्थ्यांना आणि क्रीडाप्रेमींना सराव करण्यासाठी विविध स्पर्धेसाठी गेली अनेक वर्ष या मैदानाचा उपयोग होत आहे. तसेच मोठमोठ्या सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या सभा या मैदानातच होतात. तर अनेक ज्येष्ठ नागरिक सकाळी आणि सायंकाळी या ठिकाणी फिरण्यासाठी येत असतात. मात्र अलीकडच्या काही वर्षात या मैदानाची दुरवस्था झाली आहे. कोल्हापुरातील तथाकथित एका नेत्याने गांधी मैदानासाठी आपण 5 कोटी रुपयांचा निधी आणल्याची वल्गना केली जात आहे. मात्र नुसते दोनच दिवस पडलेल्या या पावसाने या मैदानाचे अक्षरशः तळे झाले आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गांधी मैदान येथे प्रतिकात्मक स्वरूपात 5 कोटी रुपये उधळून निषेध नोंदवण्यात आला.
कोल्हापूर शहरातलं ऐतिहासिक मैदान म्हणून गांधी मैदान प्रसिद्धीस आहे. गेली कित्येक वर्ष झाले गांधी मैदानाची दुरावस्था आहे. जे कोणी लोकप्रतिनिधी येतात, वल्गना करतात, निघून जातात. अगदी अशाच प्रकारे कोल्हापूर शहराचे सध्याचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून 5 कोटी निधीची घोषणा झाली होती. निधी इथं किती आला माहिती नाही आणि 5 कोटी रुपये कुठे गेले? म्हणजे गांधी मैदानाच्या विकासाच्या नावाखाली लोकप्रतिनिधी पुन्हा मलई खायला शिकलेत का? म्हणजे त्यांचा मूळ गुण पुन्हा शरीरातून उद्भवला असं आज आपणास निदर्शनास दिसतं. गांधी मैदानाच्या आंदोलनाच्या संदर्भात हा पहिला टप्पा आहे. जोपर्यंत 5 कोटी निधीचं काम आम्हाला दाखवत नाहीत आणि इथून पुढं गांधी मैदान जोपर्यंत करंट रिपेरी होत नाही मूळ अवस्थेमध्ये, तोपर्यंत आमचं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून चालू राहील आणि शिवसेनेच्या वतीनं मलई खाणारा राजेश क्षीरसागर यांचा आम्ही आज इथं धिक्कार करण्यासाठी उपस्थित झालो आहोत.